नमस्कार, माझ्या My Creativity चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला भज्याची कढी, भजी पकोडा कढी करून दाखवणार आहे. खूप सोप्या पद्धतीने आणि भज्याची कढी फुटू नये म्हणून कशी करायची ते पण दाखवणार आहे. भज्याची कढी एकदम करायला सोपी आहे. रेसिपीला आता सुरुवात करूया. कढी बनवण्यासाठी सात आठ मिरच्या घेतल्या आहे, नऊ दहा लसूण पाकळ्या घेतल्या आहे, चवीपुरतं मीठ घेतलं आहे, दोन चमचे साखर घेतली आहे आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहे. आता हा सगळा मसाला मिक्सरमध्ये टाकून वाटून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक चमचे बेसन घालायचं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. मी आता मिक्सरमध्ये सर्व वाटून घेतलं आहे, तर ते एका भांड्यात काढून घेऊया. कढीसाठी मी एक वाटी दही घेतलं आहे. दही जास्त आंबट घेऊ नका. मलाईचं दही घेतलं तर खूप छान कढी होते. मी मलाईचं दही घेतलं आहे. आता याच मिक्सरमध्ये मी हे दही फिरवून घेते. दही मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे. आता ते यामध्ये टाकूया. आता यामध्ये एक ते दीड वाटी पाणी घालून पातळ करून घ्यायचं आहे. आता हे मी मिक्स करून घेते. अशा पद्धतीने तुम्ही कढी करून बघा, अजिबात फुटत नाही आणि खूप छान आंबट गोड होते. कढीत टाकण्यासाठी भजे बनवण्यासाठी मी एक वाटी बेसन घेतलं आहे. आता त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद टाकायची आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि चिमूटभर सोडा टाकायचा आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं आहे. भजे सोडता येतील अशा पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं आहे. चांगला मिक्स करून घ्यायचं आहे, गोठळ्या राहू द्यायचे नाही. कढईत मी एक वाटी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल तापलं की नाही ते चेक करण्यासाठी त्यामध्ये थोडंसं पीठ टाकूया. पीठ छान आता वरती यायला लागलं आहे, म्हणजे तेल छान तापलं आहे. आता यामध्ये छोटी छोटी भजी काढून घेऊया. फुगली आहे.
भजे छान तळून घ्यायचे आहे. हाय टू लो फ्लेमवर भजे तळून घ्यायचे आहे. तर भजे आपण ताटामध्ये काढून घेऊया. असे निथळून घ्यायचे आहे आणि ताटात काढून घ्यायचे आहे. आता सगळे भजे मी तळून घेते. सगळे भजे मी आता तळून घेतले आहे. तर त्याच कढईमध्ये लसूण आणि कढीपत्ता टाकला आहे. त्यामध्ये एक चिमूट हिंग घालूया, अर्धा चमचा मोहरी घालूया, अर्धा चमचा जिरे घालूया, एक चमचा हळद घालूया. पळीने घालून घ्यायचं आहे. मिक्स करून ठेवलेलं दह्याचं मिश्रण त्यामध्ये घालायचं आहे. तुम्हाला कढी किती घट्ट पातळ हवी त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर यामध्ये मी अजून थोडंसं पाणी घालते आहे. थोडंसं हलवून घ्यायचं आहे आणि पळी याच्यामध्येच ठेवायची. बारीक गॅसवर उकळी येऊ द्यायची आहे. पळी कढीत ठेवल्यामुळं कढी फुटत नाही. कढीला आता उकळी यायला लागली आहे. थोडीशी हलवून घ्यायची आहे. हलक्या हाताने ढवळायची आहे. कढी उकळवताना लक्ष ठेवायचं आहे, नाहीतर ती उतू जाऊ शकते. कढी उतू गेली तर त्याची अजिबात चांगली चव लागत नाही, म्हणून लक्ष ठेवायचं आहे. कढीला आता उकळी आली आहे. आता ती एक मिनिटभर उकळून घ्यायची आहे. कढी आता चांगली एक मिनिटभर उकळून घेतली आहे. आता त्यामध्ये यातले अर्धे भजे घालूया आणि एक मिनिट उकळून घ्यायचे आहे. आता कढी छान उकळली आहे. आता गॅस बंद करायचा आहे. तर वेळ उकळवायची नाही. तर कढी तयार आहे. आता ती मी काढून घेते. तर बाकीचे भजे मी याच्यावर वरून टाकते आहे. ते पण छान लागतात भिजले की. भाज्याची कढी एकदम करायला सोपी आहे. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.